नमस्कार, आपण पाहत आहात सत्यमेव न्यूज. आज महाराष्ट्रातील सर्व पोलीस बांधवांना गणपतीचा अ, बंदोबस्तासाठी अ, तैनात राहावं लागत असल्यामुळे आज माजलगावातल्या पोलीस स्टेशनने हा माजलगाव शहराचा पोलीस स्टेशनचा असा हा गणपती आपण पाहत आहात. हे पूर्ण आपल्याला खाक्या वर्दीमध्ये दिसणारे आज गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी नेहरू शर्ट फेटा घालून असे हे आपले पोलीस बांधव आपल्यासोबत एक नाचताना दिसत आहेत. पोलिसांनाही अ, प्रत्येक ठिकाणी आपण उभा पाहत असतो, पण या सर्व बंदोबस्ताच्या अ, ताणातून मुक्त होऊन आज माजलगाव शहर पोलीस स्टेशनचा हा गणपती विसर्जन सोहळा एक दिवसाने उशिरा ठेवलेला आहे.